नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला आणि क्रीडा प्रतिष्ठान शिवजयंतीच्या विशेष भागात कथा अभिवाचनाच्या कार्यक्रमात मी मधुरा कर्वे, पुणे तुमचे सर्वांचे स्वागत करते. मी तुम्हाला इथे महाराज आणि त्यांचा घोडा विश्वास याची कथा वाचून दाखवणार आहे. ही कथा शुभम गोखले यांनी लिहिलेली आहे. तुम्हाला ही कथा आवडल्यानंतर आमच्या मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. कथेचं नाव आहे शिवाजी महाराज आणि घोडा विश्वास. विश्वास घोडा शिवाजी महाराजांचा आवडता घोडा होता. सदैव विश्वास महाराजांबरोबर मोहिमेत सहभागी असायचा. पावसाळा संपला, थंडी पडू लागली. गड पहाटेच्या धुक्यात भिजू लागला होता. शिवाजी महाराज संभाजी महाराजांबरोबर आणि कुटुंब परिवाराबरोबर दिवस तिथे काढत होते. एक दिवशी सायंकाळी शिवाजीराजे संभाजी महाराजांबरोबर गडावर फेरफटका मारत असताना मोहम्मद तिथे आला. मोहम्मद राजांचा खास अश्वशाळेमधला प्रमुख होता. राजांनी विचारले, मोहम्मद का आलास? मोहम्मद बोलला, हुजूर, विश्वास घोड्याची तब्येत नाजूक आहे. त्याला कालपासून खूप ताप आलेला आहे. त्यांनी काहीच खाल्लेलं नाही. वैद्यबुवांनी कालपासून औषधोपचार केला, पण अजून फरक पडलेला नाही. मोहम्मद बोलला, आज त्याची तब्येत जास्तच बिघडलेली आहे. त्यावर महाराज बोलले, आम्ही बागेत येतो, तू पुढे जा. विश्वास म्हणजे राजांचा आवडीचा घोडा, सदैव मोहिमेत असायचा. तोच विश्वास आजारी पडल्याने राजांना चिंता वाटू लागली. दिवस मावळाला आलेला होता. रायगडावर मोहन बुरुजापाशी अश्वशाळेची इमारत होती. अश्वशाळेच्या चारी बाजूंनी तबेले होते. राजांच्या खास घोड्यासाठी ती इमारत बांधलेली होती. राजे बागेमध्ये आले तेव्हा मशाली पेटलेल्या होत्या. बागेतील सर्व मावळे मुजरा करीत राजांच्या जवळ आले. राजांच्या बरोबर महादेव, तानाजी. राजांचा आवाज ऐकताच महाराजांच्या आवडते घोडे तुरंगी, इंद्रायणी, गजरा ह्या जागच्या जागी पाय आपटू लागल्या. तबेल्याच्या बाहेर तोंड काढून जोरजोरात ओरडू लागले. राजे बागेत आले की सगळ्यांवरून हार फिरवत असत, पण राजांनी आज कुणाकडेही पाहिले नाही. ते सरळ विश्वासच्या तबेलाकडे गेले. तबेल्याजवळ अश्ववैद्य आणि मोहम्मद उभे होते. राजांनी विश्वासकडे पाहिले. विश्वास तबेल्यामध्ये पडून होता. आजूबाजूला मावळ्यांची वर्दळ असून सुद्धा विश्वास गवतावर झोपून होता. विश्वास एवढा आजारी असेल असे महाराजांना वाटले नव्हते. महाराज तबेल्याच्या कट्टा झटकून आत आले आणि त्यांनी विश्वासला हाक मारली. विश्वासने कान हलवले. तो जागेच्या जागी ओरडू लागला आणि महाराजांकडे बघू लागला. महाराजांनी वैद्यबुवांना विचारले, काय झालंय विश्वासला? ते म्हणाले, ताप आहे. सकाळपासून उभा राहिला होता, पण दुपारनंतर झोपूनच आहे. त्यामुळे त्याची काळजी वाटत आहे. राजे वैद्यबुवांचं बोलणं ऐकत ऐकत होते, पण डोळे विश्वासवर खिळलेले होते. महाराज विश्वासजवळ गेले आणि त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवू लागले. महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. तानाजी म्हणाला, महाराज तुम्ही जावा, रात्र झाली आहे, आम्ही बसतो. राजांनी वर पाहिले आणि म्हणाले, तान्हाजी आता जाऊन चैन नाही पडणार. असं उमदं चांगलं जनावर मिळायचं नाही. दिवस असो, रात्र असो, ऊन वारा असो, कुठलीही दौड असो, वाट सरळ असो किंवा वाकडी असो, विश्वासावर मान टाकली की मन निश्चिंत असायचं. महादेव म्हणाला, हजार घोड्यात विश्वास उठून दिसायचा. कोणीतरी पुढे होऊन महाराजांच्या जवळ घोंगडी पसरली. राजे त्यावर बसले. विश्वासाच्या आठवणी निघाल्या. त्या मुका जनावर हात फिरवत राजे बोलत होते. विश्वास नाकासातून उष्ण श्वास बाहेर काढत होता. बराच वेळ निघून गेला. रात्र वाढली आणि बागेत मशाली लागल्या. तानाजीने वर्दी दिली, महाराज, मासाहेब इकडेच येत आहेत. राजे उभे राहिले. मासाहेब आल्यानंतर तबेल्यावरून नजर फिरवली. महासाहेबांनी विश्वासाला हात दिला, हात फिरवला. मासाहेब म्हणाल्या, राजे तुम्ही जेवायला आला नाही. त्यावर महाराज म्हणाले, मला भूक नाही, माझं मनही अस्वस्थ आहे, त्यामुळे मला आज जेवण जाणार नाही, मी इथेच बसणार आहे. थोडा वेळ थांबून मासाहेब देखील वाड्यात निघून गेल्या. राजे मान खाली घालून बसून होते. वाढत्या रात्रीबरोबर सगळ्यांच्या नजरेत झोप वाढू लागलेली होती. सर्वत्र शांतता होती आणि अचानक विश्वास ओरडायला लागला. राजांनी मान वर केली. विश्वास उठायचा प्रयत्न करू लागला. राजे विश्वासकडे पाहत होते. विश्वास अर्धवट उठलेला होता, पण परत खाली पडला. पुन्हा सारे बळ एकवटून त्यांनी धडपड केली आणि विश्वास उभा राहिला. राजे त्याच्याकडे पाहत होते. विश्वास तोंड करून राजांची मान चाटत होता. राजांना गुदगुल्या झाल्या. ते हसले आणि उभे राहिले. महाराजांनी हाक मारली, महादेव, तानाजी, मोहम्मद, वैद्यबुवा सगळेजण धडपडून उठले. तबेल्याकडे धावले. विश्वास उभा होता. वैद्यबुवा आनंदाने म्हणाले, महाराज आपण निश्चिंत होऊन आता विश्रांती घ्या. विश्वास आता कसलाही त्याला धोका नाही, कसलीही काळजी करू नका विश्वासची. महाराजसोबत सगळेजण समाधानाने वाड्यात आले. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव.